काय तो रंभाचा नाच.
आगे, गे, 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 गे.
अरे, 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 अरे.
बर बर बर.
हे बघून माझं डोळं नुसतं असं तळपलं.
फिरणार कधी आयुष्यात बघलं का असलं?
हो, बघ नाही का. मी 4-5 दिवस वन जंगलात फिरलेलो, मला लागलेली भूक.
मग काय झालं? बर.
बुवाला म्हणलं, "ए बुवा, मला भूक लागली."
बुवा, बरोबर आहे.
बुवा म्हणला, अजिबात काळजी करू नको, तुला लगेच जेवायला सांगतो.
हा. बर.
त्यानं लगेच इंद्राच्या दरबारात मला जेवणाचं ताट सांगितलं.
आता स्वर्गातलं जेवण.
स्वर्गातलं जेवण, आपलं जेवण.
पंचपक्वान्न लय फरक.
लय फरक.
मग?
वसा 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 खाल्लं.
मग 2-4 दिवस तू भुकेल्याला बका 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 खाल्ले.
बका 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 खाल्लं मामा.
बर.
खाल्ल्यानंतर न गाण्याचा कार्यक्रम सुरू झाला.
काय झालं? हो हो.
गाण्याचा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मला आलं की संडासला.
बर.
आता झालं का प्रॉब्लेम?
आता अडचणच झाली. आता स्वर्गात हागायचं कुठं?
स्वर्गात हागायचं कुठं?
तिथं काही संडास आहेत का?
संडास आहे का?
मग काय केलं रे?
मी म्हणलं, "ए बुवा, इकडे ये."
हा. तिकडे ये.
मला संडासला लागले.
बर.
मला हागायला लागले.
बुवा काय म्हणला?
बुवा म्हणला, ए येड्या, अरे बघतोस काय, जाणार तिकडे झाडाखाली जाऊन बस.
हा. बर.
मग गेलो.
बर.
सगळा कार्यक्रम झाला.
स्वर्गात.
स्वर्गातच.
झाडाखाली हागला.
झाडाखाली हागलो.
बर.
हागल्यानंतर प्रश्न आला, आता हे धुवायचं कसं?
बरोबर आहे.
बुवाला परत बोलावलं.
बुवाला हाक मारली.
हे म्हणलं, बुवा, इकडे.
बुवा, हा.
म्हणलं, हागून झाले, आता धुवायचं कसं?
धुवायचं कसं, बरोबर आहे.
बुवा म्हणला, येड्या, बघतोस काय?
हा.
अरे शेजारचं गवत उपस आणि पुसकी.
आता त्याला सोपं होतं मग. आता पाणी कुठं बघत बसायचं तिथं?
मग सोपं होतं. आता कुठं पाणी स्वर्गात गावायचं?
गावायचं.
मग आता गवात दिसलं मला.
हा.
गवात उपसतोय, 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 गवात काय मला निघालाच.
निघाला. आरती काय इथलं गावात आहे का?
स्वर्गातलं गवात.
स्वर्गातल्या गावात.
नेमका असा जोर जे लावला मामा.
लावला.
जे गावात उपसलं.
उपासलं.
जे म्हणतो मामा, खाड दिशेनं माझ्या कानाखाली पडली.
हा. बर.
आणि बायको माझ्या समोर.
बायको शेजारी.
बायको मला म्हणली, नालायका, नालायका, वाकडं हागलास ते हागलास आणि वर्ण माझी उपटतोस वर.
काय म्हणले रे? नालाय का, नालाय का, हागला, काय केस बोलला, डोक्याचे केस त्याच्या आईला.
केस केस धड दिशेने जाग आली.
हा.
मी थोडीशी तुझी टिंगल केली मामा, जाऊ दे.
बरोबर आहे.
तुझं काय, तू कसं काय?
माझं काय बाबा, त्याची म्हणत नाही का?
हा.
जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मना तोची शोधून पाहिजे.
अगदी बरोबर.
माझ्या माझं कबाडाचं वजन.
अगदी बरोबर.
कलियुग कलीचे वारे नवरा मारून रणके बेरे.
तुझं लग्न झालं, तू सांगितलं नाहीस मला.
अरे अरे, इथं काय मोठं लग्न झालं.
हा.
लय मोठं लग्न झालं.
लय मोठं झालं.
मुंबईची सासरवाडी.
मुंबईची सासरवाडी.
गावात लग्न केलं.
हा.
टोले जंग लग्न केलंय म्हातारीने माझ्या.
टोले झंग लग्न केलं. हा.
आता सासरा म्हटला तुमच्या इथे लग्न केलंय आणि म्हणून आपल्या इकडे करायचं.
मुंबईला.
दुसऱ्या दिवशी बॅगा भरल्या की डायरेक्ट मी मुंबईला.
मुंबईला गेलास.
तिथं जाऊन बघतोय तर सासऱ्याची 10 बाय 10चीच खोली.
मग काय, 10 बाय 10च्या खोलीत तुझा हानी लय जोरात झाला असेल.
आता कशाच आले?
मग झालंच बाबा, दिवसभराचा सगळा पाहुणचार झाला.
हा.
संध्याकाळी माझ्या हनीमूनचा टायमिंग आला.
हनीमूनचा टायमिंग आला.
तेवढ्यात माझ्या मेहुण्याने काय केलं, माझ्या लग्नाच्या खुशीत आणला व्हिडिओ पिक्चर आणला.
हा. आयला झाला ना घोटाळा सगळा.
आणि तेच खोलीत लावला.
अरे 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 अरे.
झाली चाळीतली लोक गोळा तो पिक्चर बघत बसली.
हा.
अहो 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, कोण उठला?
उठ ना.
आणि मला काय दम निघाला.
बरोबर आहे, तू बऱ्याच दिवसाचा तुंबलेला.
ए थांबलेलो थांबलेलो, मला काय दम निघाला.
थांबलेला थांबलेला. हा.
मी बी डोकं लावलं, आयडिया केली, जाऊन लाईटीचा भुईजच काढला,
हा. फ्युजच काढला, करून टाकला अंधार.
अंधार करून टाकला.
हा.
जिथे आपापल्या घरी निघून गेले.
हा.
मग काय सांगायचं किशोर, माझं हनीमून एक नंबर हनीमून झालं.
हा, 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 हा. एक नंबर झाला सर.
सकाळच्या पारी नव्या बायकोने पहिलाच आवाज दिला, म्हणले अहो उठताय का?
हा. अहो उठताय का?
गडबडीत उठलो आणि कशी तरी कापडे घातली.
घातलीस.
बायकोला म्हणलं काय ग, काय काम आहे?
काय काम आहे?
काय नाही म्हणली, 10 रुपये घ्या आणि खाली जाऊन एक दुधाची पिशवी घेऊन या. आता नव्या बायकोचं पहिलंच काम
हा, बरोबर. नवीन बायकोचं पहिलं काम ऐकलंच पाहिजे.
ऐकलं माझ्या घरात.
हा.
10 रुपये घेतलं, तसाच तडक घराच्या बाहेर निघणार.
हा.
तेवढाच पेपरवाला आला.
पेपरवाला आला.
तो मला कसं करतोय, कसं काय पाहुणं हनीमून झालं वाटतं.
काय म्हणला? कसं काय पाहुणे? आईला त्या पेपरवाल्याला काय करायचं तुझ्या हनीमूनचं?
यायला म्हणलं माझ्या हनीमूनचं तुला करायचंय काय?
पेपर मध्ये बातमी छापली काय ते ना?
ए लालाय का म्हणलं, तुझा तू पेपर देत सुटीत नाही.
हा.
त्याला घालून असं तर पुढे जातोय दुधाच्या दुकानात.
जातोय.
तर म्हातारी बाई दूध विकत होती.
दूध विकत होती, बरोबर आहे.
ती सुद्धा मला म्हणली, कसं काय पाहुणं हनीमून झालं वाटतं.
काय म्हणले? कसं काय पाहुणं? अरे म्हातारीला काय करायचंय त्या?
यायला म्हणलं हिच्या तोंडात दात नाही, माझ्या हनीमूनचं हिला करायचंय काय?
करायचंय काय?
दुधाची पिशवी घेतली, तसा तडक घरी आलो.
घरी आलास.
दारात एक पाय, घरात एक पाय, बायको रागावलो.
रागावला.
म्हणजे काय ग तुझ्या बाहेरातली सगळी माणसं मला विचारतात हनीमून कसं झालं, कसं झालं, कसं झालं, ह्यांना काय करायचंय?
बरोबर आहे, खवळला चिंतू.
बायको म्हणली त्यांचंच खरे, तुम्ही तुमचा शर्ट वर घातलाय, खाली माझा परकर नेसलाय.
हा. पर नालाय का?
हे बघ, काय जरी झालं, सुख झालं तरी मित्रा मित्रात वाटून घ्यायचं, दुःख झालं तरी मित्रा मित्रात वाटून.
अगदी बरोबर,
आपण एकाला दोघ जण झालो. गावची आली यात्रा, यात्रेसाठी काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे.
अगदी बरोबर. आपल्या दोघांचं काम नाही, अजिबात नाही.
आहे का? आता तिसरा मित्र बोलावला पाहिजे, दादा करे नांदलकर.
बोलायला पाहिजे. दादासाहेब करे नांदेलकर.